नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशा चार टिपक्यांच्या रांगोळी दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. पहिले तर सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पहिली जी रांगोळी आहे ती आहे पंधरा ते पंधरा कोळम रांगोळी म्हणजेच टिपक्यांची रांगोळी. तुम्ही ही रांगोळी दिवाळीमध्ये काढून घेऊ शकता. टिपके काढण्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये टिपक्यांचा कागद इझिली मिळून जातो. त्यानुसार तुम्ही पंधरा टिपके काढून घ्या आणि दिलेल्याप्रमाणे तुम्ही रांगोळी आखून घ्या. मी तुम्हाला वहीच्या साहाय्याने दाखवत आहे, कारण तुम्हाला असं दाखवल्याने, अशा रांगोळी टिप दाखवल्याने तुम्हाला इझिली कळून जाईल. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे रंग भरून घेऊ शकता. मी फक्त ड्रॉ करून दाखवत आहे. मी अशा बऱ्याच टिपक्यांच्या रांगोळी यूट्यूब चॅनलला अपलोड केलेल्या आहेत, ज्यांनी कोणी पाहिलेल्या नसतील तर पाहून घ्या आणि या दिवाळीमध्ये तुम्ही अशा रांगोळी नक्की ट्राय करा. दिसायलाही सुंदर दिसतात आणि युनिकही वाटतात, काढायलाही सोपी वाटते आणि रंग भरला की अजूनही सुंदर दिसेल. ही आहे दुसरी रांगोळी. तुम्ही टिपके नीट पाहून घ्या, समजून घ्या, त्यानंतर तुम्ही रांगोळी काढायला प्रयत्न करा. इथे मी तुम्हाला टिपके सांगून देते कशाप्रमाणे केलेले आहेत ते. इथे मी सतरा बाय सातचे कॉलम रांगोळी काढून घेत आहे. ही रांगोळी तुम्ही दिवाळीमध्ये नक्कीच ट्राय करा. दिसायलाही सुंदर दिसेल आणि मोठीही वाटेल. एकदा पाहिल्यावर तुम्ही अशी रांगोळी तुम्ही नक्कीच तुम्हाला काढता येईल. तुम्हाला जर कोलमच्या रांगोळ्या आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मी तुम्हाला अजून नवनवीन कोळम रांगोळी घेऊन येईन. व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे पहा, रंग दि दिला की अजून छान रांगोळी दिसेल.
ही झाली आपली दुसरी रांगोळी. आता पाहूया तिसरी रांगोळी, जी की मी दहा ते दहा म्हणजेच दहा बाय दहा कोलम रांगोळी काढलेली आहे. कोलम म्हणजेच टिपके. अगदी कमी वेळात कमी जागेत तयार होणारी. ही आहे चौथी रांगोळी, जी की मी अकरा बाय अकरा टिपके काढून घे घेतलेली आहे. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा रांगोळी कुठली आवडलेली आहे ती तुम्हाला. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.